तर ऐका, आपल्याला प्रत्येकाला राशी भविष्य ऐकण्याची चिंता लागलेली असते, तेच आज आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. साप्ताहिक राशी भविष्य, कोणत्या राशीचे महत्त्वाचे कामे होतील? दिनांक 9 ते 15 नोव्हेंबर 2025 तुमचा आठवडा कसा असेल? हा सप्ताह वृषभ, सिंह, धनु, मकर राशी गटाला उत्तम राहील, तर कर्क, वृश्चिक, मीन राशी गटाला कनिष्ठ फलदायी राहील. मेष रास, कामात यश मिळेल. सप्ताहाच्या शेवटी संततीचा सहवास लाभेल. हनुमान चालिसा ऐका. वृषभ रास, महत्त्वाचे काम होईल. कुटुंबातील व्यक्तीसाठी धावपळ करून यश मिळवाल. शेवटी थकवा जाणवेल. दत्तगुरूची पूजा करा. मिथुन रास, कुटुंबाच्या गरजा भागवाल. सप्ताहाच्या शेवटी गाठीभेटी होतील. प्रवास होईल. धावपळ करून यश मिळवाल. संध्याकाळी स्वामींचा तारक मंत्र ऐका. कर्क रास, रेंगाळलेली कामे 1-2 दिवसात पूर्ण कराल. कौटुंबिक गरजा भागवाल. खर्च होईल. वाहन खरेदी कराल. कुलदेवतेचे दर्शन घ्या. सिंहरास, रेंगाळलेली कामे पूर्ण होतील. नवीन कौशल्याची कामे करण्याची धमक राहील. यश मिळवाल. आध्यात्मिक क्षेत्रात मोठे यश मिळवाल. सोमवारी महादेवाच्या मंदिरात दुधाचा अभिषेक करावा. कन्या रास, विवाहास अनुकूलता लाभेल. मन प्रसन्न राहील. सप्ताहाच्या सुरुवातीला कामाचे समाधान मिळेल. आर्थिक लाभाच्या घटना घडतील. खर्च वाढेल. कुलदेवीचे दर्शन घ्या. तूळ रास, आर्थिक लाभाच्या घटना घडतील. कामात समाधान लाभेल. खर्च वाढेल. नोकरीत यश मिळेल. मनपसंत वस्तू खरेदी कराल. गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्या. वृश्चिक रास, कामाचे समाधान मिळवाल. सप्ताहाच्या शेवटी शेवटी आर्थिक प्राप्ती होईल. व्यवसायात दुप्पट फायदा होईल. टेन्शन घेऊ नका. आरोग्य सांभाळा. स्वामींचे नामस्मरण सतत करा. धनुरास, महत्त्वाचे मोठे आर्थिक लाभ होतील. मित्रपरिवारासाठी करमणुकीसाठी खर्च कराल. भावनिक दडपण राहील. आरोग्याची काळजी घ्या. संध्याकाळी हनुमान चालिसा ऐका. मकर रास, प्रॉपर्टीची कामे होतील. कुटुंबात शांतता पाळा. विवाह जुळेल. सप्ताहाच्या सुरुवातीला कामात यश मिळेल, पण वाद टाळा. महादेवाच्या मंदिरात फुले अर्पण करा. कुंभरास, कामात यश मिळेल, पण श्रेय कमी मिळेल. सहजीवन लाभेल. प्रवास घडेल. हातात घेतलेल्या कामात दुप्पट फायदा मिळणार आहे. संध्याकाळी गायत्री मंत्र ऐका. मीन रास, सप्ताहाच्या सुरुवातीला यश मिळेल. संतती सुख लाभेल. प्रिय व्यक्ती भेटेल. आत्मविश्वास वाढेल. स्वामी मठात जाऊन दर्शन घ्या. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे दररोजचे अपडेट तुमच्यापर्यंत येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.